Rahaupdatenews.
Bhajap सरकार शासन आपल्या दारी योजना राबवत आहे. प्रभाग 10 मधील भाजपचे नगरसेवक यांनी नागरिकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवली. 21 फेब्रुवारी रोजी प्रभाग क्रमांक 10 मधील अनिल नगर येथील उर्दू अरबी मदरसा या ठिकाणी आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरात बीपी, शुगर, रक्त तपासणी केली गेली व औषधे वाटप करण्यात आली. यावेळी लहान बालक, महिला व पुरुष बद्दल समस्यांवर माहिती देण्यात आली. यावेळी डॉक्टर राहुल शिंदे, डॉक्टर योगेश पोद्दार व डॉक्टर खैरनार मॅडम यांनी नागरिकांना आरोग्यविषयी महत्त्वाची माहिती दिली. शिबिरात एकूण 300 नागरिकांनी लाभ घेतला. शिबिरसाठी भाजपचे माजी नगरसेवक चिरागोद्दीन शेख यांच्या शिफारशीवरून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चिरागोद्दीन शेख हे आपल्या वार्डातील असे अनेक उपक्रम नेहमी करीत असतात व वार्डातील प्रत्येक समस्येसाठी धडपडत असतात, असे वक्तव्य यावेळी नागरिकांनी केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.